जय शिवराय मित्रांनो, साधारण 2014 सालापासून EVMवर विरोधकांकडून मोठ्या प्रमाणावर शंका उपस्थित केल्या जातात. सत्ताधारी भारतीय जनता पक्ष EVM hack करून निवडणुका जिंकत आहे असा आरोप विरोधक सातत्याने करत आले आहेत. मात्र या आरोपांमध्ये किती तथ्य आहे आणि EVM खरंच हॅक केली जाऊ शकते तर ती कशी, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. 2014 साली पंतप्रधान नरेंद्र मोदी सत्तेत आल्यानंतर विरोधकांकडून EVMवर प्रश्नचिन्ह उपस्थित करायला सुरुवात झाली. 2014 लोकसभा निवडणुका व 2019 लोकसभा निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाने प्रचंड मोठ्या प्रमाणावर विजय मिळवत काँग्रेसचा पराभव केला. एवढंच नाही तर देशातील अर्ध्या अधिक राज्यांमध्ये भाजपने या काळात सत्ता स्थापन केली आणि म्हणून विरोधकांकडून व खास करून काँग्रेस पक्षाकडून EVMच्या कार्यप्रणालीवर शंका उपस्थित करण्यास सुरुवात झाली. दरम्यानच्या काळात काँग्रेस पक्षाकडून व मोदी विरोधकांकडून अनेक हास्यास्पद दावे करण्यात आले. भारतीय जनता पक्ष ब्लूटूथच्या माध्यमातून, मोबाईल टॉवरच्या माध्यमातून, TV रिमोटच्या माध्यमातून, वायफायच्या माध्यमातून EVM hack करतंय असे आरोप विरोधकांनी केले. मात्र EVM कशी हॅक केली जाते याबद्दल कोणीही ठोस सांगू शकलं नाही. विरोधकांकडून जेव्हा सातत्यानं EVMच्या कार्यप्रणालीवर शंका घेण्यात आल्या तेव्हा केंद्रीय निवडणूक आयोगाने देशातील सर्व पक्षांना जे EVMवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत होते त्यांना EVM hack करून दाखवण्याचं चॅलेंज दिलं. पण हे आव्हान गेल्या 10 वर्षात तरी कोणी स्वीकारलेलं नाही आहे. या संदर्भात विविध राज्यांच्या उच्च न्यायालयात व देशाच्या सर्वोच्च न्यायालयात अनेक याचिका दाखल करण्यात आल्या. मात्र प्रत्येक ठिकाणी विरोधकांच्या याचिका फेटाळण्यात आल्या. सर्वोच्च न्यायालयाने यापुढे EVM विरोधात कुठलीही याचिका ऐकण्यास नकार दिलाय. एवढंच काय तर सर्वोच्च न्यायालयाने EVM संदर्भात बिनबुडाची याचिका दाखल करणाऱ्यांवर दंड आकारण्यास सुद्धा सुरुवात केली आहे. मात्र तरी विरोधकांकडून EVM विरोधात रान पेटवलं जात आहे. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण EVMच्या काही टेक्निकल बाजू जाणून घेणार आहोत. EVMच्या कार्यप्रणालीचा विचार करायचा झाल्यास EVM हे एक हार्डवेअर आहे, ना की सॉफ्टवेअर. प्रत्येक कनेक्ट करता येणारे सॉफ्टवेअर किंवा हार्डवेअर यामध्ये एक गोष्ट समान असते आणि ती म्हणजे सिग्नल्स. या सिग्नल्सच्या माध्यमातून डेटा पाठवता येतो व मिळवता येतो. मात्र EVM या हार्डवेअर मशीनमध्ये कुठल्याही प्रकारचे डेटा पाठवण्याचे किंवा मिळवण्याचे डिव्हाइस लावण्यात आलेले नसतात. कुठल्याही प्रकारचे कनेक्ट करता येणारे प्रोग्राम्स किंवा डिव्हायसेससुद्धा EVMमध्ये नसल्यानं मोठ्या प्रमाणावर EVM hack करणं अशक्य आहे. आता राहिला प्रश्न EVM tempered करण्याचा, म्हणजेच EVMमध्ये गडबडी करण्याचा. विरोधकांच्या आरोपानुसार सत्ताधारी भारतीय जनता पक्ष EVMमध्ये गडबड करून स्वतःच्या बाजूने निकाल लावून घेत आहेत.
आता या मुद्द्यावर विरोधकांचे समाधान करण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाने VVPAT नावाची एक मशीन EVM मशीनला जोडली आहे. मशीनच्या माध्यमातून पारदर्शकता आणण्याचा केंद्रीय निवडणूक आयोगाचा प्रयत्न आहे. म्हणजे EVM मशीनवर आपला वोट टाकताच आपला वोट कोणाला गेलाय हे आपण VVPAT मशीनमध्ये लगेच बघू शकतो व त्याची रिसिप्टसुद्धा आपल्याला मिळते. विशेष म्हणजे VVPATमध्ये दिसणाऱ्या मतांवर आजपर्यंत तरी कुठल्याच राजकीय पक्षाने आक्षेप घेतला नाही आहे. याचा अर्थ EVMमध्ये देण्यात आलेला वोट VVPATने बरोबर दाखवलं असाच होतो. आता पुन्हा एकदा आपण EVM tempered करण्याच्या मुद्द्यावर जाऊया. विरोधकांच्या आरोपानुसार सत्ताधारी भारतीय जनता पक्ष मोठ्या प्रमाणावर EVMमध्ये गडबड करून निवडणूक निकाल स्वतःच्या बाजूने लावून घेत आहे. EVMमध्ये गडबड करायची असेल तर सत्ताधाऱ्यांना संपूर्ण देशभरात ज्या ज्या ठिकाणी EVM machine ठेवण्यात आलेल्या आहेत त्या त्या ठिकाणी प्रत्येक EVM machine उघडून मिळालेलं प्रत्येक मत मॅन्युअली बदलावं लागेल आणि ते सुद्धा मतदान झाल्यानंतर. मतदान झाल्यानंतर साधारणतः 4 ते 5 दिवसात निकाल जाहीर केला जातो. म्हणजे या 4 ते 5 दिवसांच्या कालावधीमध्ये सत्ताधाऱ्यांना देशभरातील 70 ते 80 कोटी मतं मॅनिप्युलेट करावे लागतील आणि ते सुद्धा विरोधकांना माहिती न पडू देता. आता यात एक इंटरेस्टिंग बाब म्हणजे 2014 ते 2024 या काळात काँग्रेससहित कुठल्याच विरोधी पक्षानं सत्ताधारी पक्षाविरोधात या संदर्भात कुठलेच ठोस पुरावे मांडले नाही आहेत की मतदान झाल्यानंतर सत्ताधाऱ्यांनी EVMमध्ये गडबड केली आहे. विरोधक केवळ वेगवेगळे कॉन्स्पिरसी थेरीज बनवून सत्ताधारी पक्षावर आरोप करताना दिसून येत आहेत. या निमित्तानं विरोधकांच्या शंकेवर काही प्रश्न विचारले जाऊ शकतात. सत्ताधारी पक्ष जर खरंच EVM hack करू शकत असेल तर सत्ताधारी संपूर्ण देशभरातील निवडणुका बहुमताने का जिंकत नाही? का पश्चिम बंगाल, तेलंगणा, तामिळनाडू, केरळ या राज्यांमध्ये विरोधी पक्षांचे सरकार स्थापन केले जाते? आणि खरंच EVM hack होऊ शकत असेल तर देशातील सर्वच विरोधी पक्ष एकत्र येऊन एक असा हुशार माणूस का शोधू शकत नाही जो EVM hack करेल? असेच काहीसे प्रश्न भारतीय मतदार म्हणून तुम्हाला सुद्धा पडले असतील. तुम्हाला या सर्वाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.